वॉटर प्युरिफायर आहे, ह्याची प्राईस पण आपल्याकडे 850 रुपये आहे. ह्याची प्राईस 2200 रुपये आहे आणि आपल्याकडे हे 700 रुपयाला आहे. 1700 आहे आणि आपल्याकडे त्या 700 रुपयापासून आहेत. प्राईस जर बघायला गेलात तर 7500 रुपये ह्याची MRP आहे आणि आपल्याकडे 4000ला आहे.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आलेलो आहे शहाड स्टेशनला सूर्या एंटरप्राइजेसला भेट देण्यासाठी. शहाड स्टेशनवरनं जर तुम्ही ऑटोने येत असाल तर 20 रुपये घेते. 2 किलोमीटरवरती तुम्हाला नारायण स्कूल दिसेल. नारायण स्कूलच्या बरोबर अपोजिट साईडला होंडा शोरूमच्या बाजूला Surya Enterprises हे शॉप आहे आणि त्यांच्याकडे खूप युनिक असे प्रोडक्ट बघायला मिळतात, गिफ्ट आयटम्स वगैरे आहेत. सगळी पूर्ण आजची डिटेल व्हिडिओ होणार आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला त्यांचा ॲड्रेस आणि पूर्ण डिटेल देणारच आहे. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर एक लाईक नक्कीच करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. चला मित्रांनो, आता आपण आलेलो आहे ना Surya Enterprises या शॉपला भेट देण्यासाठी. यांच्याकडे खूप आपल्याला किचनमध्ये तसेच युनिक प्रोडक्ट बघायला मिळणार आहेत. तर आतमध्ये जाऊया आणि मॅडमशी विचारूया, पूर्ण डिटेल व्हिडिओ आजची होणार आहे. तर चला आता आपण आहे ना दुकानाच्या आत जाऊया. तर आता आपण आहे ना शॉपमध्ये आलेलो आहे. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
मॅडम, हे एक्झॅक्ट शॉप आपलं कुठे आहे?
एक्झॅक्ट शॉप आहे मारळमध्ये. जसं तुम्ही शहाड स्टेशनला आलात तर शहाड स्टेशनवरनं 2 किलोमीटर आहे, तर 20 रुपये शेअरिंग ऑटो घेतात किंवा मग बाईकने जर येत असाल तर सरळ 2 किलोमीटर आलात तर नारायणा स्कूलच्या अपोजिट Mohan Palace म्हणून बिल्डिंग आहे, तिथे होंडा शोरूमच्या बाजूलाच आपलं शॉप आहे, Surya Enterprises.
ओके, आणि टायमिंग काय आहे याचा?
सकाळी 11 ते रात्री 9 पर्यंत.
सोमवार ते रविवार चालू असतं.
हो हो, पूर्ण सोमवार ते रविवार चालू.
ओके, तर चला आता आपण बघूया की आपल्याकडे कोणते कोणते प्रोडक्ट्स बघायला मिळतात.
हो या. आपल्याकडे जिमसाठी पण बरेच इक्विपमेंट आहेत. अगदीच हे जे जो बार असतो ना आपण घरामध्ये लहान मुलांसाठी किंवा पुलअप्स वगैरे करण्यासाठी तो लावतात, तर तो आपल्याकडे आहे 790 पासून स्टार्टिंग त्याची. त्यानंतर हा एक्सरसाइज बॉल असतो, तर 999 प्राईज आहे त्याची आणि आपल्याकडे 470ला मिळेल. डंबेल्समध्ये पण बरेच व्हरायटीज आहेत, 4 kg आणि त्याच्यानंतर दुसरे पण आहेत kgनुसार जे असतात ते, तर त्यांची पण स्टार्टिंग आपल्याकडे 1050 पासून आहे आणि हे तर 350 पासून आहेत.
ओके, तर मग पुढे अजून आपल्याकडे फॅन वगैरे पण आहेत ना?
हो, फॅनमध्ये बऱ्याच व्हरायटी आहे. हा तर असा चार्जिंगवाला फॅन आहे बजाज कंपनीचा. लाईट वगैरे गेली असेल किंवा काही ऑफिसमध्ये काम करताना किंवा घरी स्वयंपाक वगैरे करताना सुद्धा लेडीजला बऱ्याच ठिकाणी हा त्यांना पोर्टेबल फॅन आहे.
ओके,
हा चार्जिंग करून ठेवला की तो 3 ते 4 तास आरामात चालतो.
चालतो. बरं, आणि त्याला लाईट पण आहे का?
नाही, त्याला लाईट नाही आहे.
नाही नाही, लाईट नाही. ओके ओके ओके, लाईट पण आहे.
हो, लाईट आहे, सॉरी.
ओके, तर 2 in 1 आहे, लाईट वगैरे पण आहे. आणि काय रेंज असेल याची?
एक मिनिट. ॲक्च्युली त्याची प्राईज आहे 2600 आणि आपल्याकडे तो 1200ला आहे.
ओके, तसंच पुढे आता आपण एक्झॉस्ट फॅन आहे.
त्यानंतर हे एक्झॉस्ट फॅन आहे, उषा कंपनीचा आहे जो. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये छोटी साईज आहे, मोठी साईज आहे.
ओके, दोन साईज आहे त्याच्यात.
हो,
बरं, आणि काय किंमत असेल त्याची?
हे 950पासून आहे.
ओके, 950 रुपये.
950पासून त्याची आहे.
बरं,
त्यानंतर हे सिलिंग फॅन आहेत फुल साईजचे, ते पण 1350पासून आहेत. यामध्ये आपल्याकडे ओरिएंट कंपनीचेच रिमोटवाले फॅन पण आलेले आहेत.
ओके. आणि ह्याच्यामध्ये कलर ऑप्शन्स आहेत ना?
हो, यामध्ये कलर ऑप्शन्स आहेत. ह्याची प्राईस जर बघायला गेलात तर 7500 रुपये ह्याची MRP आहे आणि आपल्याकडे 4000ला आहे.
तसंच आपण पुढे अजून
त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे बल्ब्स आहेत.
बल्ब्स आहेत.
हे स्पाईक गार्ड्स आहेत, गोल्डमॅन कंपनीचे आहे आणि ह्याची प्राईस 1100 रुपये MRP आहे त्याची आणि आपल्याकडे 730ला आहे. त्यानंतर असे मोठेसुद्धा एक्झॉस्ट फॅन वगैरे आहेत आणि आपल्याकडचा खूप जास्त सेलिंग आयटम म्हणजे वस्तू म्हणजे हे चेस्टन कंपनीचं एअर ब्लोअर आहे, हे 670 रुपयाला आहे. यामध्ये क्रॉम्प्टनचे पण फॅन आहेत आपल्याकडे. एक जिम बेंच आहे आपल्याकडे एक्सरसाइज करण्यासाठी. इथे वेगवेगळ्या प्रकारचे एक्सरसाइज दाखवलेले आहेत. ह्याचं एक्सटेंड होतो हा.
आणि काय किंमत आहे याची?
ह्याची 2800 प्राईस आहे. हा एक स्टेबिलायझर आहे आपल्या इथे, त्याची MRP आहे 2700 रुपये आणि आपल्याकडे 1500 रुपयाला आहे. हे जेव्हा आपण घरी लावतो त्यावेळेस आपले जे इलेक्ट्रॉनिक्स वस्तू असतात त्या उडण्यापासून त्या वाचतात, म्हणजे त्या लाईट फ्लक्च्युएट झाली तरी त्या उडत नाहीत. त्यानंतर बरेच असे किचनचे जे छोटे फॅन असतात ते आपल्याकडे 970पासून स्टार्ट आहेत. एक चांगली गोष्ट म्हणजे हे हीटर आहे, हीट ब्लोअर जे आहे ना ते आपल्याकडे 640पासून आहे. बरेच लहान मोठे बल्ब्स आहेत. सिलिंग बल्ब आहे, हे 328ला आहे फिलिप्सचा बल्ब. त्यानंतर हे ट्रिपर आहे हॅवेल्स कंपनीचं. अल्टॉन कंपनीचे आपल्याकडे शॉवर्स आहेत, शॉवर पॅनल हे, ह्याची प्राईस 2200 रुपये आहे आणि आपल्याकडे हे 700 रुपयाला आहे. ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे पॅनल्स आहेत, हे ॲडजस्टेबल आहेत, हे असे पण आहेत.
ओके, तर एकदम फॅन्सी वगैरे आपल्याला युनिक असे पॅनल्स इथे बघायला मिळणार आहे.
हो, नक्कीच. त्यानंतर आपल्याकडे इंजिन ऑइल आहे, 200 रुपयापासून स्टार्ट आहेत, टू व्हीलरसाठी वगैरे लागतात ते. जेट स्प्रे आहेत.
हेही अल्टॉन कंपनीचे आहेत. दाराचे मेन डोअरचे हँडल्स आहेत आपल्याकडे, हे डिझायनर हँडल्स आहेत. हे पण आपल्याकडे फार रिझनेबल किमतीमध्ये आहेत. त्याचप्रकारे हे लॅचेस आहेत आणि नळ, अशा बऱ्याच गोष्टी आहेत आपल्याकडे हार्डवेअरमध्ये. गार्डनिंगसाठी जी मोठी कैची असते तशी कैची आहे गार्डनिंगची, त्यामध्ये सुद्धा बऱ्याच व्हरायटीज आपल्याकडे आहेत. डिझायनर लाईट्स ज्या येतात ना त्या आहेत, ज्याची प्राईस 1700 आहे आणि आपल्याकडे त्या 700 रुपयापासून आहेत. त्यानंतर गिझरमध्ये पण आपल्याकडे बऱ्याच व्हरायटीज आहेत. 5 लिटरचे गिझर आहेत, 15 लिटरचे गिझर आहेत. 15 लिटरचे जे गिझर आहे ते बजाज कंपनीचं आहे आपल्याकडे 5,500ला आणि 5 लिटरचा जो गिझर आहे तो आपल्याकडे 2400 रुपयापासून स्टार्ट आहे. आपल्याकडे कूलर आहेत, 36 लिटरचा कूलर आहे ज्याची MRP 11,000 आहे आणि आपल्याकडे 7,000ला आहे. त्यानंतर तसंच हा विंडो कूलर आहे, 55 लिटरचा आहे, हा सुद्धा आपल्याकडे 7,000ला आहे. हे मॅट्रिक्स आहेत वेगवेगळ्या कंपन्यांचे. हे वेकोफिटची मॅट्रेस आहे ज्याची MRPच 17-18 हजार MRP आहे आणि आपल्याकडे 7,000 पासून स्टार्टिंग आहे. आहे ना, हा झोका आहे आपल्याकडे लहान मुलांचा, हा पाळणा प्लस गाडी लहान मुलांची असं आहे. ह्याची प्राइस 1200 रुपयापासून स्टार्ट आहे. त्यानंतर ही मोटरसायकल आहे इलेक्ट्रिकची, इलेक्ट्रिक बाईक,
काय किंमत असेल याची?
ह्याची 2800 रुपये प्राइस असेल. ही ट्रायसायकल आहे, ही पण 980ला आहे आपल्याकडे. ह्यामध्ये कलर आहेत वेगवेगळे आणि वेगवेगळ्या प्रकारचे आहेत आणखीन.
ओके, याची काय किंमत असेल?
ही 980ची आहे. मध्ये ही स्विंग सायकल पण आहे एक,
याची काय प्राईस आहे?
हिची MRP 5000 रुपये आहे, ती आपल्याकडे 1200 रुपयाला आहे. तसंच आपल्याकडे AC पण आहे. 1 टनचा AC आपल्याकडे 28,000ला आहे आणि 1.5 टनचा जो AC आहे तो 30,000ला आहे. तसंच वेगवेगळ्या कंपन्यांचे मॉप आहेत आपल्याकडे, गालाचे वगैरे आहेत, गाला, स्पेअरमॅट, सेलोचे आहेत. त्यांची 1200-1300 MRP आहे आणि आपल्याकडे 450 पासून स्टार्टिंग आहे. त्यानंतर कम्फर्टर आहेत आपल्याकडे. हे स्पेसियस कंपनीचं कम्फर्टर आहे ज्याची MRP 10,000 आहे आणि आपल्याकडे 4,000ला आहे. कम्फर्टरमध्ये वेगवेगळे कलर्स आहेत.
तसं इकडे बॅग्स पण आहेत ना?
हो, त्या बेडशीट्स वगैरे आहेत, ज्या उशा असतात त्या ऑर्थोची पिलो असते ते तशा पिलो आहेत 780 रुपीजपासून. त्यानंतर बॅग आहे आपल्याकडे, ह्याची प्राईस 6000 MRP आहे ह्याची. लेदरची बॅग आहे ही आणि आपल्याकडे ही 1500ला आहे. हे व्हॅक्यूम क्लीनर आहे, ज्याची MRP ते 7000 रुपये आहे आणि आपल्याकडे हे 2600 रुपयाला आहे. त्यानंतर हे एक छोटंसुद्धा व्हॅक्यूम क्लीनर आहे, 4000 MRP आहे त्याची आणि 1800ला आपल्याकडे मिळेल. तसंच आपल्याकडे आयन्स आहेत. आयन्स आपल्याकडे 335 पासून स्टार्ट आहेत, वेगवेगळ्या कंपन्यांचे आहेत. ओरिएंटची आहे, पिजन आहे, क्रॉम्प्टनची आहे. क्रॉम्प्टनची 495ला आहे. त्यानंतर तसंच उषाची पण आयन आहे आपल्याकडे, हॅवल्सची आहे. हा पण एक व्हॅक्यूम क्लीनर आहे कारमध्ये वगैरे वापरण्यासाठी, 3 in 1. आता जसं वॅकेशन्स आहेत तर त्याप्रमाणे मुलांना खेळण्यासाठी आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारच्या रॅकेट्स आहेत. ह्या 200 पासून 3000 पर्यंत रॅकेट आहेत आपल्याकडे. तसंच प्रोफेशनल रॅकेट्स आहेत त्यामध्ये युनिक्स कंपनीच्या वगैरे, ज्याची MRP 5000 आहे आणि त्या आपल्याकडे 2500 ते 3000पर्यंत मिळतील. तसंच बॅटमध्ये ही बॅट आहे, ह्याची MRP आहे 5400, जी आपल्याकडे 2800 रुपयाला आहे. त्यामध्येच दुसरी पण बॅट आहे, ही 900 रुपयाला आहे. आणि ज्या टर्फ बॅट आहेत त्या आपल्याकडे 199 पासून स्टार्ट आहेत. तसंच लहान मुलांसाठी, मोठ्यांसाठी सुद्धा फुटबॉल बॉल आहेत, व्हॉलीबॉल बॉल्स आहेत, ते आपल्याकडे 350 रुपयापासून स्टार्ट आहेत. निव्या कंपनीचे आहेत, विक्टर कंपनीचे आहेत. ते हो, सायकलसाठी वगैरे वापरतात ते आहे.
लहान मुलांचे हेल्मेट आहे सायकलसाठी ना?
त्यानंतर SGचं आपल्याकडे क्रिकेटचं हेल्मेट आहे, क्रिकेटसाठी जे यूज होतं ते, तेही आपल्याकडे 750ला आहे.
ओके.
तर ह्यानंतर आपल्याकडे जे फुटबॉलसाठी शूज वापरले जातात ते आहेत आपल्याकडे आणि त्याची पण खूप रिझनेबल प्राईस आहे आपल्याकडे, म्हणजे 700 रुपयापासून स्टार्टिंग आहे आणि निव्या कंपनीचे आहेत.
ओके, आणि याच्यामध्ये कलर ऑप्शन्स वगैरे आहेत ना आपल्याकडे?
बरेच कलर आहेत, बरेच साईज आहेत, त्याच्यामध्ये पण वेगवेगळ्या व्हरायटीज आहेत आपल्याकडे.
ओके.
तसे आपल्याकडे हेल्मेट्स आहेत वेगवेगळे बाईक रायडर्ससाठी. हे हेल्मेट आहेत, ह्याच्यामध्ये सुद्धा कलर्स ऑप्शन आहे.
ओके, आणि लेडीज आणि जेंट्स दोघांसाठी आहे.
हो हो, दोघांसाठी आहे आणि ह्याची रेंज 1400 पासून स्टार्ट आहेत. यामध्ये आपल्याकडे या ब्रँडचे सुद्धा आहेत.
रॉयल एनफिल्ड वगैरे.
रॉयल एनफिल्डचे आहेत.
ओके. तसे अनेक आपल्याला वेगवेगळे ब्रँड्स आहेत आपल्याकडे आहेत.
वेगवेगळ्या वेगवेगळ्या ब्रँड्सचे आहेत आपल्याकडे आणि म्हणजे 1200 पासून स्टार्ट आहेत हे हेल्मेट.
ओके, म्हणजे हाफ फेसमध्ये
हां, हो, 1300 रुपयाला आहे हा.
1300 रुपयाला. ओके, जे रायडर्स वगैरे असतील आणि जे व्हिडिओ बघत असतील ना, तर तुम्हाला असे हेल्मेट्स घ्यायचे असतील तर तेही इकडे अवेलेबल आहेत.
नक्कीच. आपल्याकडे स्पार्क्सचे सुद्धा शूज आहेत. या शूजच्या प्राईज ज्या आहेत 1600 रुपये प्राईज आहे आणि आपल्याकडे 979 पासून स्टार्ट आहेत. ह्यामध्ये बरेच कलर्स आहेत आणि साईजसुद्धा अवेलेबल आहेत. त्यानंतर बोल्ट फिटचे पण आहेत. हे पण आपल्याकडे 1300 रुपयाला आहे. त्यानंतर हे पण आहेत, 100 कंपनीचे शूज आहेत. हे आपल्याकडे 1100 रुपयापासून स्टार्ट आहेत. क्रिकेट शूज आहेत आपल्याकडे.
यांची काय रेंज असेल?
याची पण 800-900 पासून रेंज आहे त्यांची. ह्याच्यामध्ये पण वेगवेगळे कलर्स आणि साईज वेगवेगळे आहेत. काही क्रिकेट शूज आहेत जे की 600 पासून सुद्धा आहेत. लेडीजसाठी सुद्धा आपल्याकडे बऱ्याच व्हरायटीमध्ये शूज आलेले आहेत आणि हे शूज मॉर्निंग वॉकसाठी किंवा डेली वेअरसाठी सुद्धा पॅरागॉन कंपनीचे आहेत आणि हे 500 पासून स्टार्ट आहेत. त्यामध्ये लेसवाले, विदाऊट लेस आणि शिवाय कलर्स ऑप्शन सुद्धा त्याच्यामध्ये बरेच आहेत.
हे कलर्स आहेत. ओके, तसंच लहान मुलांसाठी बॅग्स पण आहेत ना?
हो, बॅग्स आहेत. बॅग्स सुद्धा आपल्याकडे डिझनीच्या वगैरे बॅग्स आहेत आणि 500 पासून स्टार्ट आहेत या.
ओके,
आहेत आपल्याकडे वेगवेगळ्या साईजमध्ये वेगवेगळ्या कंपन्यांचे योगा मॅट्स आहेत. त्याबरोबर मॅटर्निटी पिलोज आहेत, त्यामध्ये पण कलर आहेत.
आणि काय प्राईस असेल यांची?
900 प्राइस आहे त्याची.
900 रुपये ना?
हो.
ओके.
ही सायकल आहे आपल्याकडे, ज्याची प्राइस 5500 रुपये आहे आणि आपल्याकडे 3200ला आहे.
ओके, पण ती आता असेंबल नाही केले फक्त, म्हणजे ज्याला पाहिजे तसे आपण रेडी करून देणार.
असेंबल करायची आहे ती. हो. हो हो, नक्कीच. तसंच आपल्याकडे वेगवेगळ्या लॉन्ड्री आहेत वेगवेगळ्या साईजमध्ये. ही 450 पासून स्टार्ट आहे. ही 450ची आहे. ही मोठी लॉन्ड्री आहे.
हे कशासाठी यूज होतं मॅडम?
हे कपडे ठेवण्यासाठी वगैरे आपण बाथरूममध्ये किंवा बाथरूमच्या बाहेर आपले धुतलेले कपडे, धुवायचे कपडे ठेवण्यासाठी घरामध्ये हे यूज होतं.
ओके, आणि किंमत काय याची?
ह्याची 550 आहे, ह्याची 450 आहे.
ओके.
त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारच्या डस्टबिन्स आहेत आपल्याकडे.
ओके, म्हणजे ओला कचरा आणि सुका कचरा अशा दोन्ही प्रकारामध्ये.
हो. त्यानंतर ऑफिसेसमध्ये लागतात तशा डस्टबिन्स आहेत किंवा घरी पण आपण ह्या यूज करू शकतो ओल्या कचऱ्यासाठी.
साईजेस आहेत त्याच्यामध्ये छोटे मोठे असे.
ओके, आणि यांची काय प्राईस आहे?
ह्याची प्राईज एक ही आहे 550.
हो.
त्यानंतर ही आहे 350.
ओके, अशा छोट्या आहेत ते 350 रुपयाला आहेत आणि खूप अशा रिच अशा वाटतात, चांगल्या वाटतात आणि कलर मस्त आहेत त्याचे.
हो. हो. हो, बरोबर.
तसं आता आपण पुढचं काय बघतोय?
पिजन कंपनीचे आपल्याकडे गॅस शेगडी आहेत. हे टफन ग्लासचे आहेत. हे 3300 रुपये प्राईस आहे त्याची. आणि हे स्टीलमध्ये आहे बटरफ्लाय कंपनीचे, ह्याचे 2800 रुपये प्राईस आहे. तसंच आपल्याकडे इलेक्ट्रिक इंडक्शन गॅस आहे. हा आपल्याकडे 950पासून स्टार्ट आहे. हे पिजन कंपनीचे आहे जे 950ला आहे. त्याच्यामध्ये आपल्याकडे विप्रोचं सुद्धा आहे. हे 1600 वॅटचं आहे आणि हे 1000ला आहे. आपल्याकडे इलेक्ट्रिक कुकर आहे बोरोसिल कंपनीचा, हा आपल्याकडे 4000 रुपीजला आहे. त्यानंतर बरेच कुकर आहेत आपल्याकडे, जसे हे पिजनचे 2.5 लिटरचे कुकर आहेत जे आपल्याकडे 644 पासून त्याची स्टार्टिंग आहे. त्यानंतर स्टीलमध्ये सुद्धा 5 लिटरचे कुकर आहेत आपल्याकडे. हा आपल्या इथे 1200 पासून स्टार्ट आहे. बटरफ्लाय कंपनीचा आहे आपल्याकडे कुकर, हाही स्टीलमध्ये आहे. त्याला काचेची लीड आणि आउटला झाकण आहे त्याचं असं.
झाकण आहे वरचं. ओके, ह्याची काय प्राईस आहे?
हा आपल्याकडे 1400 रुपयाला आहे. तसेच सुट्टीच्या दिवशी वगैरे आपल्याला इडली, ढोकळा असे बरेच पदार्थ करायचे असतात, तर त्याच्यासाठी स्टीलमध्ये हे आपल्याकडे इडली कुकर आहे. ह्याच्यामध्ये ह्याचे अजून प्लेट्स आहेत. ह्याच्यामध्ये मोमोज किंवा काही अजून स्टीम करणारा अजून काही आपल्याला आळूवडी वगैरे करायची असेल तर तसं काही करू शकता. हे आपल्याकडे 1250ला आहे. हॉटपॉट आहेत, सेलो कंपनीचा हॉटपॉट आहे जो की फक्त 199ला आहे. त्यानंतर हा मिल्टॉनचा 3चा सेट आहे, तो 580ला आहे. हा मिल्टन कंपनीचा हॉटपॉट आहे, 3चा सेट आहे हा असा, आणि ह्याची प्राइस 670 आहे. तसंच आपल्याकडे वेगवेगळ्या कंपन्यांचे मिक्सर्स आहेत. लाईफ लॉंग कंपनीचा मिक्सर आहे, हा आपल्याकडे विथ 3 जार हा आपल्याकडे 1050ला आहे. तसंच केंटचा मिक्सर आहे, ह्याची MRP आहे 4800 आणि आपल्याकडे 2800 रुपयाला आहे. तसंच फिलिप्सचा मिक्सर आहे जो की 5600 MRP आहे आणि 2700ला आपल्याकडे आहे. कंपनीचा मिक्सर आहे हा 2400 रुपयाला आहे. आणि हा मॉर्फिरिच कंपनीचा आहे, तो 2250ला आहे. हा वोल्टास कंपनीचा वॉटर डिस्पेन्सर आहे, यामध्ये गरम आणि थंड पाण्याची सोय होते. हा आपल्याकडे 3500ला आहे. तसंच युरेका फोर्ब्सचं हे ॲक्वागार्ड आहे, ह्याची MRP 14,000 आहे आणि हा आपल्याकडे 6300ला मिळेल. हे पिजनचे आपल्याकडे गिफ्टिंगसाठी खूप छान वस्तू आहेत.
हे असे नॉनस्टिकची कढई, त्याची लीड, पॅन, त्याच्यानंतर तवा, आणखीन एक कढई, पॅन, असे हे सेट आहेत पूर्ण. हे आपल्याकडे 950. तसंच त्याच्यामध्ये अजून वेगवेगळे चमच्यांसकटचे सेट आहेत, ते 735पासून स्टार्टिंग आहे. तसंच आपल्याकडे हे ट्रायप्लायचं पण आहे स्टेनलेस स्टीलमध्ये 3 लेयर्सचं, त्याची किंमत आपल्याकडे ते 2349 रुपये आहे. तसेच त्या 369पासून स्टार्ट आहेत. पिजनच्या ज्या आहेत त्या 369पासून आहेत. आणि त्याच्यामध्ये आपल्याकडे एनाल्साची आहे,
ओके, आणि ह्याच्यामध्ये आपण गरम पाणी वगैरे करू शकतो ना?
करू शकतो हो नक्कीच. आणि इलेक्ट्रिक केटलमध्ये आपल्याकडे ही एनाल्साची पण आहे, हॅवल्सची आहे. जशी ती 369ची आहे तसं 1500पर्यंत आपल्याकडे इलेक्ट्रिक केटल्स आहेत. हेअर ड्रायर्स आहेत, पिजनचे आहेत, फिलिप्सचे आहेत. 400 रुपये ते 800 रुपयापर्यंत आपल्याकडे हेअर ड्रायर आहे. बियार्डोचे आपल्याकडे ट्रिमर आहेत, ज्याची मार्केट प्राईसपेक्षा आपल्याकडे प्राईस त्याची खूप कमी आहे. 1230 पासून आपल्याकडे आहेत. त्याच्यामध्ये पण 2 प्रकारचे व्हरायटीज आहेत. त्यानंतर फिलिप्सची ही स्टीम आयन आहे, ज्याची MRP 5000 आहे आणि आपल्याकडे 2400 रुपयाला आहे. आपल्याकडे हेअर ड्रायर ब्रश आहे, ज्याच्याने कर्ल्स किंवा प्लेन हेअर असं तुम्ही करू शकता. तो पण 4000चा आहे आणि आपल्याकडे 1400मध्ये आहे फक्त. लंच बॉक्सेस आहेत, मिल्टॉनचे आहेत, त्यानंतर बोरोसिलमध्ये आहेत काचेचे,
ओके,
4 पीसेसमध्ये वगैरे आहेत आणि हे आपल्याकडे फक्त 489 पासून स्टार्ट आहेत. हा सोलारा कंपनीचा सेलिब्रिटी मग आहे, ज्याची की मार्केट व्हॅल्यू आहे 2500 रुपयेपर्यंत आणि आपल्याकडे हा फक्त 1400 रुपयाला आहे. तसंच आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे मग्स आहेत, कॉफी मग्स वगैरे 220 रुपीज पेअर या पद्धतीने वेगवेगळे डिझाईन्स आणि कलर ऑप्शन्स याच्यामध्ये अवेलेबल आहेत. तसंच स्पाइस ठेवण्यासाठी ही ऑर्गनायझर आहे,
ह्याची काय प्राईस आहे?
हे आपल्याकडे 430ला आहे. शेफचं हे कास्टिंगचं पॅन आहे आपल्याकडे, ज्याची MRP 2000 आहे आणि आपल्याकडे 659ला आहे फक्त. वेगवेगळ्या प्रकारचे ग्लासेस आहेत, कप सेट आहे आपल्याकडे 189 पासून स्टार्ट आहे, त्याच्यामध्ये 6 पीस कप येणार. त्यानंतर 350ला पण कप्स आहेत, ते पण 6 पीसचं सेट आहे आपल्याकडे. लंच बॉक्सेसमध्ये पण खूप साऱ्या व्हरायटीज आहे आपल्याकडे. हे कॉफी मग आहेत, जे ज्युसर आहेत आणि ह्याची प्राइस आपल्याकडे मार्केटपेक्षा फारच कमी, म्हणजे 3800 पासून आपल्याकडे असे ज्युसर चालू आहेत. वॉटर प्युरिफायर आहे, ह्याची प्राइस पण आपल्याकडे 850 रुपये आहे. तसं हँड ज्युसर आहे आपल्याकडे, ते 340ला आहे.
हे बार्बिक्यू स्टँड आहे. हे आपण कुठेही पिकनिकला वगैरे वापरू शकतो असं स्टँड आहे, कुठेही कॅरी करता येईल. हे 480 पासून आहे आपल्याकडे. बारा बोरोसिलचे आपल्याकडे खूप छान डिनर सेट्स आहेत. हा एक आहे, हा एक आहे आणि 2600 रुपये त्याची प्राइस आहे. प्रेस्टिजचेच नॉनस्टिकमध्ये आपल्याकडे कॉपरमध्ये सॉसपॅन आहेत विथ लीड. त्यामध्ये साईज तसंच त्या प्रेस्टिजच्या ह्याच्यामध्ये ही मोठी साईज आहे, कॉपरचं भांडं आहे विथ लीड. ह्याची प्राइस 2000 आहे आणि आपल्याकडे 1000 रुपीजला आहे. हे वंडर शेफचं सुद्धा आहे. त्याच्यामध्ये एक कढई, पॅन, सॉस पॅन आणि लीड हा पूर्ण सेट आहे, ज्याची प्राइस 5000 आहे मार्केटमध्ये आणि आपल्याकडे 1800 रुपयाला आहे. तसंच आपल्याकडे बरेच एअरटाईट कंटेनर आहेत, छोटे मोठ्या साईजमध्ये अवेलेबल आहेत. एक हे व्हेजिटेबल चॉपर आहे, ह्याच्यामध्ये 15 वेगवेगळ्या प्रकारचे हे दिलेले आहेत. या लीड्स आहेत 15. तर हे आपल्याकडे फक्त 350 रुपीजला आहे. तसंच आपल्याकडे हँड ब्लेंडर आहे हॅवेल्स कंपनीचं, हे आपल्याकडे 1000 रुपीजला आहे. हे टोस्टर आहे, त्याच्यामध्ये पण आपल्याकडे अगारो आणि पिजन अशा दोन कंपन्यांचे टोस्टर आहेत. त्यानंतर हे एक चॉपर आहे, इलेक्ट्रिक चॉपर हॅवेल्स इनाल्सा कंपनीचं. त्यानंतर हे सध्या हे खूप चालतं चॉपर, ट्रेंडमध्ये आहे हे चॉपर, हेही चॉपर आहे.
ट्रेंडमध्ये आहे.
त्यानंतर कॉफी बीटर आहे आपल्याकडे आणि हे अवघ्या 90 रुपीजपासून स्टार्ट आहे आपल्याकडे. त्या आहेत ॲट्रो कंपनीच्या आहेत, थर्मोस्टील आहेत. तसंच आपल्याकडे चहा कॉफी नेण्यासाठी वगैरे म्हणून आपल्याकडे हा असा थर्मोस्टील आहे, हा आपल्याकडे 449 पासून स्टार्ट आहे. त्याची प्राइस मिल्टॉनची आहे, ही 1165 प्राइस आहे आणि आपल्याकडे 765ला आहे. यामध्ये कॉपरमध्ये सुद्धा आहे, स्टील आणि काचेमध्ये सुद्धा आपल्याकडे वेगवेगळ्या बॉटल्स आहेत.
ह्याची काय प्राईस आहे?
ही आपल्याकडे 230ला आहे. तसंच आपल्याकडे डेकोरेटिव्ह गिफ्ट देण्यासाठी असे काही वस्तू आहेत. आता हे जे आहेत हे 300 रुपये पेअर आहे आपल्याकडे. त्यानंतर ते स्वानमध्ये पण एक छोटा स्वान आणि मोठा असे दोन पेअर आहेत, तेही आपल्याकडे 750ला आहे. घड्याळ आहेत, टायटनसारखे घड्याळ आपल्याकडे 1200-1300 रुपयापासून स्टार्ट आहेत.
तसं इकडे बघतोय स्प्रे पण आहेत ना आपल्याकडे, परफ्युम्स आहेत.
हो, हे परफ्युम्स आहेत, हे गुसीचे वगैरे ब्रँडेड स्टँडर्ड परफ्युम्स आहेत, जे की आपल्याकडे 750 पासून स्टार्ट आहे.
तसंच आता लग्नसराईमध्ये आपल्याला गिफ्ट वगैरे देण्यासाठी म्हणून हे स्टेनलेस स्टीलचे आपल्याकडे खूप छान हे आहे, सेट आहे हा पूर्ण, ज्याची हो, ज्याची की MRP 10,000 आहे आणि आपल्याकडे 5000ला आहे.
प्लायरचा. हो हो.
तसंच एअर फ्रायर आहे, हाही आपल्याकडे 2300 रुपयाला आहे. हा मॉर्फिरीचा ओव्हन, टोस्टर आणि ग्रिलर असे तिन्ही ह्याच्यामध्ये होतं. ह्याची प्राईस 14,000 मार्केटमध्ये आहे, त्याची MRP 14,000 आहे आणि आपल्याकडे 6,000ला आहे फक्त. तसंच महिलांसाठी आपल्याकडे खूप छान असे ज्वेलरीज आहेत. ह्याच्यामध्ये खूप छान नेकलेसेस जे की 295 पासून आहे आपल्याकडे, जे 550 वगैरे.
ओके, युनिक असे आपल्याला नेकलेसचे सेट्स बघायला मिळतात इकडे, तुम्ही बघू शकतात.
हो.
इथेही आहे 230 रुपयाला. आणि ह्याच्यामधले रिंग कानातले पण ह्याच्यासोबत आहेत.
हो, कानातले आहेत, अंगठी आहे.
ओके, काही ह्याच्यामध्ये बिंदी पण आहेत. ओके, असे खूप सुंदर असे आपल्याला इथे व्हरायटीज बघायला मिळणार आहेत. आणि इथे आपण खाली बघितलात तर इथेही आपल्याला खूप सुंदर असे मोठे असे नेकलेसेस वगैरे बघायला मिळतील, खूप युनिक असे आहेत. तर ह्याच्यामधलं जर तुम्हाला कोणतेही नेकलेस वगैरे आवडले ना तर नक्कीच तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकतात. डिस्प्लेवर तुम्हाला नंबर दिसतच असेल त्यांचा. तर असे आपण प्रोडक्ट्स बघितलेच. तसंच वरती आपण बघितलं तर लेडीज आणि जेंट्ससाठी आणि इकडे गार्मेंट सेक्शन चालू होणार आहे थोड्या दिवसातच. तर थोडंसं आपण थोडक्यातच आपण जाणून घेऊया मॅडमकडनं. तर आता आपण इकडनं वरती जाऊया. आपण आता वरती आलेलो आहे. इकडे आपल्याला महिलांसाठी खूप युनिक असे सलवार सूट बघायला मिळतील. आणि इथे पुढे आला तर इकडे आपल्याला शर्ट्स बघायला मिळतील स्निच कंपनीचे, खूप सुंदर असे आणि वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये कलर ऑप्शन्स आपल्याला इथे बघायला मिळणार आहेत. तर पुढे इथे आपलं आलो तर इकडे आपल्याला लेडीज टॉप, जीन्स वगैरे बघायला मिळणार आहे. असे क्रॉप टॉप वगैरे तुम्ही बघू शकतात. असेही खूप युनिक तुम्हाला इकडे कपडे बघायला मिळणार आहेत. तसं इथे आपण पुढे आलो तर इकडे आपल्याला साड्यांचाही खूप सेक्शन बघायला मिळणार आहे. अवघे काही दिवसांमध्ये ते चालू होणार आहे. तर नक्कीच तुम्हाला असे काही कपडे वगैरे घ्यायचे असतील तर तुम्ही ह्या शॉपला इकडे येऊन व्हिजिट करू शकतात. डिस्प्लेच्या खाली मी संपूर्ण ॲड्रेस वगैरे देणारच आहे, तर नक्कीच व्हिजिट करू शकतात. आज आपण Surya Enterprises हे शॉप कव्हर केलं. इकडे आपल्याला खूप युनिक असे प्रोडक्ट बघायला मिळाले. तसेच आपण घरामध्ये जे लागणारे AC झालं, कूलर झाले, असे युनिक प्रोडक्ट्स आपण इकडे बघितले. ऑनलाईन आणि बाहेरच्या दुकानापेक्षा इकडे आपल्याला होलसेल रेटमध्ये हे प्रोडक्ट्स बघायला मिळणार आहे. पूर्ण डिटेल मी तुम्हाला व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे, पूर्ण ॲड्रेस आणि त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर वगैरे. व्हिडिओ इथपर्यंत बघितले असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.